राज्यात फेब्रुवारी ते मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या माध्यमिक शालांत म्हणजेच इयत्ता दहावी आणि उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता बारावीच्या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने परीक्षा कॉपीमुक्त करण्यासाठी कठोर उपाययोजना जाहीर केल्या आहेत. मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या आदेशानुसार परीक्षा केंद्रांवर ड्रोनद्वारे देखरेख ठेवण्यात येणार आहे. तसेच अन्य कडक उपाययोजना अंमलात आणल्या जाणार आहेत. यावर्षी परीक्षा केंद्रांवर फक्त पर्यवेक्षकांचीच नव्हे तर आधुनिक तंत्रज्ञानाचीही करडी नजर असणार आहे. परीक्षेदरम्यान कोणत्याही प्रकारच्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी ड्रोनच्या मदतीने परीक्षा केंद्रांवर लक्ष ठेवले जाणार आहे. तसेच जिल्हा प्रशासनामार्फत परीक्षा केंद्रांच्या बाहेरही व्हिडिओ चित्रीकरण करण्यात येणार आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या सूचनेनुसार परीक्षा भयमुक्त, निकोप आणि सुरळीत पार पडावी यासाठी प्रशासन सज्ज आहे. परीक्षेच्या एक दिवस आधी परीक्षा केंद्रांवर आवश्यक सर्व भौतिक सुविधा व्यवस्थित आहेत का याची खात्री करण्याचा आदेश जिल्हा प्रशासनाला देण्यात आला आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रांवर भरारी पथके आणि बैठी पथके नियुक्त केली जाणार आहेत. यावेळी परीक्षा केंद्रांवरील सुरक्षेसाठी फेस रेकग्निशन म्हणजे चेहरा पडताळणी प्रणालीचा वापर करण्यात येणार आहे. परीक्षेशी संबंधित सर्व अधिकारी, पर्यवेक्षक आणि कर्मचारी यांची ओळख निश्चित करण्यासाठी त्यांना स्वतंत्र ओळखपत्र दिले जाणार आहे. परीक्षा केंद्रांवर कोणत्याही प्रकारचे गैरप्रकार घडल्यास संबंधित व्यक्तीवर दखलपात्र आणि अजामीनपात्र गुन्हा दाखल केला जाणार आहे. परीक्षेच्या कालावधीत परीक्षा केंद्रापासून पाचशे मीटर परिसरातील झेरॉक्स सेंटर बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. परीक्षा केंद्रांच्या परिसरात जमावबंदी आदेश लागू करण्यात येणार आहे, म्हणजेच कलम एकशे चव्वेचाळीस लागू असेल. या सर्व निर्णयांची अंमलबजावणी कशी सुरू आहे याचा आढावा मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी घेतला आहे. यावेळी शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव रणजितसिंह देओल, शालेय शिक्षण आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त आणि मुख्य कार्यकारी अधिकारी दूरचित्र संवादद्वारे सहभागी झाले. या कठोर उपाययोजनांमुळे राज्यातील दहावी आणि बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त आणि सुरळीत पार पडतील अशी प्रशासनाला अपेक्षा आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.